नमस्कार. Swasthyam या उपक्रमात तुमचं स्वागत आहे. आता तुम्ही म्हणाल Swasthyam म्हणजे काय, तर आज आहे आंतरराष्ट्रीय योगा डे आणि त्यानिमित्ताने निर्मल विसावाने Swasthyam ह्या उपक्रम तुमच्याकरता आणलेला आहे. आता काय आहे हा उपक्रम, त्याच्यात नक्की काय असणार आहे? अर्थात मेडिटेशन तर असणार आहे, पण मग त्याच्याबरोबर काय असणार आहे हे सगळं जाणून घेण्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. स्वास्थ्यममध्ये आम्ही योगा म्हणजे योग आणि मेडिटेशन ह्याचं कॉम्बिनेशन केलेलं आहे. आता हे कॉम्बिनेशन का करावं असं वाटलं आणि ते कशा पद्धतीने काम करेल हे आपण जाणून घेऊया गेले 22 वर्ष योग शिक्षिका म्हणून काम करणाऱ्या स्वाती जोशी यांच्याकडून.
नमस्कार. <clears throat> खरं तर योग आणि मेडिटेशन असं काही वेगळं खरं नाहीच आहे, कारण मेडिटेशन किंवा ध्यान धारणा आणि योगासनं हा अष्टांग योगाचाच भाग आहे. कारण पतंजलींनी जो अष्टांग योग सांगितला त्यातलीच ही दोन अंग आहेत आणि त्यांचा जर एकत्रितपणे आपण अभ्यास केला तर त्याचा आपल्या शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्यावर अतिशय चांगला परिणाम होईल असं आपल्याला मनोमन वाटलं, म्हणून आपण हा दोघींनी विचार केला आणि ह्या पद्धतीने आपण पुढे जाण्यासाठी हा व्हिडिओ आपण करतोय किंवा हा उपक्रम आपण राबवतोय.
उपक्रम आपण सुरुवात केली.
तर जसं मी म्हटलं की मानसिक आणि शारीरिक आरोग्य, आता जेव्हा आपण म्हणतो की व्याधी, तर बरेचदा काय होतं की आजकाल आपण व्हायरसेसने किंवा बॅक्टेरियाजने जे काही आजार होतात ते बरे होण्याकरता अनेक औषधं निघाली आहेत. पण बरेचसे असे आजार आहेत की ज्याला मनोकायिक आजार म्हटलं जातं किंवा सायकोसोमॅटिक डिसिजेस, त्याच्यावर ही औषधं वरवरची मलमपट्टी ठरते, ती काम मूळ त्याच्या मुळापर्यंत ती पोचत नाही आणि म्हणून म्हणून परत परत ती उद्भवत राहतात त्या व्याधी. मग त्याचं मूळ कशात आहे, तर बरेचदा ते मनावरच्या ताणावर आहे किंवा मनस्वास्थ्य नाही आहे म्हणून त्या प्रकारच्या व्याधी सतत आपण त्याला सामोरं जावं लागतं. मग ह्या मुळापर्यंत पोहोचण्यासाठी तुम्हाला योग आणि मेडिटेशन यांचं कॉम्बिनेशन अतिशय चांगली मदत करेल असं आम्हाला वाटलं आणि म्हणून आम्ही ह्या पद्धतीने हा कार्यक्रम घेऊन आलो आहोत. कारण <clears throat> बरेचदा काय होतं की आपण म्हणतो की सायकोसोमॅटिक डिसिजेस म्हणजे काय, तर कुठेतरी मनावर त्याचं आतमध्ये मूळ आहे आणि त्याचं दृश्य स्वरूप मग अनेक आजारांमध्ये दिसतं.
हं. हं.
मग ते डायबिटीस असेल किंवा इंडायजेशन अगदी साधं आपण म्हटलं तरी, किंवा अर्थरायटिससारखे प्रॉब्लेम असतील किंवा अस्थमा तर खूप वेळा सायकोसोमॅटिकच असतं.
हं. हं, हं, हं. हं. हं, हं. हं.
त्यामुळे अशा प्रकारचे हे आजार आहेत. किंवा बघायला गेलं तर सगळ्या आजारांच्या मुळाशी कुठेतरी मानसिक स्वास्थ्य बिघडणं हा एक मूळ त्याचा गाभा आहे असं आपण म्हणू शकतो.
मुळाशी कुठेतरी ताण आहे. हं. हं. हां. हं.
तर अशा प्रकारे म्हणूनच, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की ह्या जे सगळ्या प्रॅक्टिसेस आहेत किंवा हे जे सगळे आपण मेडिटेशन आणि वेगवेगळी आसनं हे जे आपण एकत्रितपणे करणार आहोत, त्याचा कुठेही तुमच्या औषधामध्ये आपण त्याला इंटरफिअर करणार नाही आहोत.
Correct.
कारण ह्या सगळ्या तुमचे जे काही औषधं किंवा तुमची जी Treatment चालू आहे त्याला हे पूरक असणार आहे, त्याला हा पर्याय नाही.
Treatment. Yes.
हे सगळ्यात मुख्य लक्षात ठेवायचं आहे.
Yes. Yes.
नाही तर बरेचदा काय होतं की हे सुरू केलं मग आता आम्हाला औषधं घ्यायची गरज नाही का, असे प्रश्न येतात.
हां, हां. हां.
तर त्याच्यामध्ये आपण अजिबात इंटरफिअर करणार नाही आहोत.
हं.
आपण त्याच्या बरोबरीने ह्या सगळ्या गोष्टीचा अवलंब केला, सपोर्टिव्ह म्हणून, पूरक म्हणून आपण जर त्याचा अभ्यास केला तर काही दिवसांनी कदाचित तुमच्या औषधाच्या मात्रा कमी व्हायला मदत होईल.
हां, सपोर्टिव्ह म्हणून. येस. हां. हां.
त्यामुळे ह्या दोन्ही सगळ्याचा एकत्रितपणे आपण जेव्हा वापर करू तेव्हा त्याचा तुमच्या स्वास्थ्यावर मानसिक आणि शारीरिक दोन्ही ठिकाणी चांगला उपयोग होईल असं आम्हाला मनोमन वाटतं.
हं. मला दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा ह्याच्यामध्ये असं सांगायचं आहे की अनेक योगासनं आहेत, बरोबर? पण आता मला माझ्यासारख्या व्यक्तीला माहिती नसतं, अनेक सामान्य लोकांना, की बाबा डायबिटीज करता मी कुठली आसनं केली की मला फरक पडेल, किंवा मला थायरॉईड आहे तर मला कुठली आसनं केली तर फरक पडेल, किंवा मुलींना म्हणजे पाळीच्या वेळेला जे काय मंथली सायकल त्यांचं असतं तेव्हा त्यांच्यामध्ये हार्मोनल बदल होतात, किंवा स्त्रीच्या बाबतीमध्ये मेनोपॉज हा एक असा भाग आहे की ज्याच्यामध्ये हार्मोनल चेंजेसमुळे त्यांच्या मनावरती परिणाम होतात. सो हे सगळं करत असताना नक्की काय कुठले व्यायाम केले की मला उपयोग होईल हे मला माहिती नसतं. त्यामुळे आम्ही हे जे डिझाईन केलेलं आहे, म्हणजे हे स्वास्थ्यमध्ये तुम्हाला जी काय ॲक्सेस मिळणार आहेत, तर ती मेडिटेशनसुद्धा जेव्हा आपण थायरॉईडवर काम करणार असू तेव्हा थायरॉईडवर काम करणारं मेडिटेशन तुम्हाला दिसत जाईल. त्याचप्रमाणे जे काही आसनं असतील तीसुद्धा थेटपणे किंवा स्पेसिफिकली थायरॉईडवर काम करणारीच असतील, हे स्वास्थ्यमचं आणखीन एक वैशिष्ट्य आहे. तर आता तुम्ही म्हणाल की हे सगळं जे काय आहे ते आम्हाला कसं मिळेल किंवा काय होईल, तर मुळामध्ये तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे की ज्याच्यामध्ये तुम्हाला एक फॉर्म तुम्ही भरू शकता, तुम्हाला इंटरेस्ट असेल तर. आणि स्क्रीनवरती ह्याच्यामध्ये आमचं बोलणं झाल्यानंतर तुम्हाला स्क्रीनवर दिसेल की कुठल्या कुठल्या सध्या एक नमुना म्हणून आपण काही जे काही सुरुवात करतोय त्याच्यामध्ये कुठले कुठल्या आजारांवरती आपण काम करणार आहोत.
सो ते जेव्हा तुम्हाला दिलं जाईल तेव्हा तुमच्या जीमेलमधनं तुम्हाला ह्या सगळ्याचे ॲक्सेस दिले जातील, 3 महिने म्हणा, 6 महिने म्हणा, वर्षभर. आणि ते तुम्ही अर्थातच रेग्युलर पद्धतीने मेडिटेशन ऐकायची आहेत आणि त्याची आसनं, जशी तुमचं वेळेचं शेड्यूल कसं आहे, कसं व्यस्त आहे, तुम्हाला वेळ कधी आहे, तसं कधीही तुम्ही ते व्हिडिओज बघून तुमचं जे काही शारीरिक स्वास्थ्य आहे ते तुम्ही मेंटेन करू शकता. सो अशी एक थोडीशी अनोखी वेगळी अशी कन्सेप्ट आहे, तर ती आम्ही घेऊन आलेलो आहोत. तर मेडिटेशन हे मी तुम्हाला म्हटलं तसं की हे मेडिटेशन जे आहे ते पूर्वस्मृती हिलिंग पद्धतीवर आधारित आहे. म्हणजे जे काय आपण अनेक आत्तापर्यंत जगत असताना जो काय ताण आपण फेस केलेला असतो, अनेक अनुभव असे जे असतात जे आपल्याला हलवून टाकणारे असतात, हे प्रत्येकाच्या बाबतीत आहे, कोणी ह्याच्यातनं सुटलेलं नाही, बरोबर. जगी सर्व सुखी असा कोण आहे हे रामदासांनी म्हटल्याप्रमाणे प्रत्येकाला काही ना काहीतरी स्वरूपाचा स्ट्रगल आहे, तो त्यावेळेला आपण त्याच्यातनं बाहेर पडतो. पण त्याच्या ज्या काही पडसाद असतात किंवा त्याचं जे काही आपण म्हणतो की त्याची एक छाप आपल्या मनावरती, विचारांवर कुठेतरी उमटते आणि मग त्याच पद्धतीने आपण प्रत्येक वेळेला ती भावनेने, त्याच भावनेने विचार करतो, त्याच विचार धारेतनं आपण जातो किंवा प्रत्येक समस्या हँडल करतो आणि मग नकळतपणे ह्याच्यामध्ये ताण निर्माण होतो, पण लक्षातच येत नाही की ह्या गोष्टी किंवा ही विचारधारा किंवा ही माझी भावना माझ्याकरता ताण निर्माण करते. आणि म्हणून ते सगळ्याचा अभ्यास करून की थायरॉईडवरती नक्की काय असतात, काय संदर्भ असेल, कुठल्या प्रकारच्या ताणामुळे हा आजार होऊ शकत असेल, ह्याचा सगळा अभ्यास करून ते मेडिटेशन तयार केलेलं आहे. आणि अर्थातच तिचा एवढा अनुभव असल्यामुळे तिने सुद्धा एक्झॅक्टली थायरॉईडवरती काम करणारी कुठली आहेत आसनं ते आपण दिलेली आहेत. अर्थात थायरॉईड मी हा एक उदाहरण घेतलेलं आहे. असे सध्या तरी आपण एक 6-7 प्रकारचे आजारांवर आपण हे काम करणार आहोत किंवा ही एक नवीन संकल्पना आपण राबवणार आहोत असं.
काम करतोय. संकल्पना राबवणार.
तर मला असं वाटतं की तुम्हाला बऱ्यापैकी ह्याच्यातनं कळलं असेल की स्वास्थ्यमधनं नक्की आम्हाला काय तुम्हाला द्यायचं आहे आणि ह्याच्यामागे केवळ एवढाच हेतू आहे की प्रत्येकाने आपल्या विचारांकरता कॉशियस राहा, तर शरीर स्वास्थ्याकरता प्रत्येकाने काळजी घ्यायला पाहिजे.
मिळणार.
आणि हे सगळं देण्यामागचा हेतू असा की तुम्ही तुमच्या वेळेनुसार कसंही ॲडजस्ट करून तुम्ही करू शकता.
वेळ, हां. कारण बरेचदा लोक येतात की आम्हाला वेळ नाही, आम्हाला करायची खूप इच्छा आहे पण वेळ नाही आहे.
हां.
मग ते तुमच्या वेळेनुसार तुम्हाला करता यावं यासाठी हा सगळा प्रपंच केलेला आहे.
सो नियमितपणे करा, हिय्या करा मनाचा आणि असं एकदम असं ठाम निश्चय करा की आम्ही या सगळ्यातनं बाहेर पडणार आहोत. औषधांबरोबर मूळ जो काय ताण आहे त्याच्यावरती आम्ही काम करणार आहोत. त्याचप्रमाणे आसनातूनही आम्ही मन आणि शरीर या दोन्ही ऊर्जेवरती काम करणार आहोत, स्वास्थ्यावरती काम करणार आहोत.
आणि शरीर दोन्ही स्वास्थ्य
त्यामुळे या पद्धतीचं हे कॉम्बिनेशनचा अनुभव तुम्ही नक्की घ्या. आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे, त्याच्यावरती तुम्ही क्लिक करून तुमची नाव नोंदणी करू शकता. आणि एक नंबरही दिला आहे ज्याच्यावरती केवळ व्हॉट्सअप मेसेज पाठवून तुम्ही आम्हाला संपर्क साधू शकता.
धन्यवाद.